नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र सार्सी
अमरावती जिल्ह्यातील.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र सार्सी गायची या गावामध्ये पार्वती माता गौमाता एकाशक्ती अमृत महोत्सव एकशे अठ्ठ्याहत्तर वर्ष पुण्यतिथी महोत्सव पार पडला. सार्सी गाव हे गोमाता तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. सार्सी या गावात दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला पुण्यतिथी महोत्सव घेतला जातो. या पुण्यतिथी महोत्सवामध्ये भागवत, कीर्तन, भजने, हरिपाठ आणि विविध धार्मिक कार्यक्रम घेतला जाते. पुण्यतिथी महोत्सवामध्ये भागवत सप्ताहामध्ये गौमाता भागवत चालू झालं की वेळेवर येतात. या गौमाताबद्दल सार्सी या गावात महत्त्व सांगितले जातात. सार्सी या गावात एक बेलाचे वृक्ष होते. या वृक्षाखाली गौमाता रोज बसत होती. या गौमातेच्या डोक्यावर पहाटे बेलाचे पान पडत होते. सूर्योदय झाल्यानंतर गोमाता पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालत होती. सार्सी या गावातील रोगराई मुक्त होत होती. सार्सी या गावात अठराव्या शतकापासून पुण्यतिथी महोत्सव पार पडला. या पुण्यतिथीला सर्वात मोठी यात्रा भरते. या पुण्यतिथीला विदर्भातून भक्तगण व राजकीय नेते दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. Bureau report, M B news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र. तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडेसह नंदकिशोर मते.
नमस्कार सर, आपले एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. आज तुम्ही जे पालखी सोहळा जिथं सारखीच्या कार्यक्रमासाठी भेट दिली सर, याच्याबद्दल प्रतिक्रिया काय सर?
हा खूप मोठा जुना उत्सव आहे आणि संपूर्ण गावच नव्हे तर या पंचक्रोशीतील लोक या उत्सवात सहभागी होत असतात. गाईची सारशी म्हणून याला अतिशय महत्त्व आहे आणि दोनशे वर्षाच्या अगोदरसुद्धा ही यात्रा इथं भरत आहे आणि ती सातत्यानं चालू आहे.
ती सातत्यानं चालू असताना खूप स- सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक इथं येतात आणि दर्शन घेतात. पालखी निघते, भंडारा होते. हा सगळा उत्सव पाहून खूप अतिशय आनंद होतो.
नमस्कार, मी विकील वानखडे. या ठिकाणी पार्वती माता पुण्यतिथी अमृत महोत्सव या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे हे एकशे त्र्याहत्तरवं वर्ष आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सार्सी हे गाव जगाच्या पातळीवर असं गाव आहे की हे एकमेव गाव आहे की त्या ठिकाणी गायीची पुण्यतिथी महोत्सव साजरी होते. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे या गावातील प्रत्येक जाती धर्माचं कुठलाही भेदभाव न निर्माण होता सगळेही लोक या ठिकाणी एकत्र होऊन हा महोत्सव साजरा करतात. आपण मागे पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि या संस्थांना जवळपास दरवर्षी तीन ते चार लाख लोक भाविक या ठिकाणी भेट देतात. आणि आताच मला कोणतरी परवा सांगत होतं आणि मोठ्या लाखो लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. आता दोन तीन दिवस अगोदर सांगत होतं की एक आमचे वर्गणीवाले मंडळी एका घरी गेले, घरी गेल्यानंतर ते त्या त्यांना मुलबाळ होत नव्हतं, तर त्यांचं एक श्रद्धास्थान म्हणून त्यांना मुलगी झाली, त्या मुलीचं नाव त्यांनी सारशी ठेवलं. हे अति महत्त्वाचं आहे. या वर्षीच्या कार्यक्रमात आम्हाला पाहायला मिळालं. ती मुलगी सुद्धा या ठिकाणी दर्शनाला आली आहे आणि या गावामध्ये या कार्यक्रमानिमित्त सगळे घरोघरी आनंदाचं वातावरण राहते आणि सगळ्या सामाजिक बांधिलकी जोपासून हे कार्यक्रम या ठिकाणी परंपरागत असा चालू राहतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप वानखडे, सार्सी. इथं बोलायचं झाल्यास हा जो पुण्यतिथीचा गाईचा कार्यक्रम आहे हा एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणायला हरकत नाही. कारण असं की पुण्यतिथी आपण बऱ्याचशा पाहिल्या, पण गाईची पुण्यतिथी कुठेच पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये आज काल्याचा दिवस आहे. सात दिवस पासून भागवत भागवत झालेला आहे. आज शेवटचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी आमच्या गावातील सर्व मंडळी, सर्व लोक एका ठिकाणी एकोप्याने येऊन काम करतात आणि गावातून सरबत वगैरे रांगोळ्या आपल्या आपल्या दारासमोर रांगोळ्या काढून फोटो वगैरे गायची पूजा करतात. बाहेरील मंडळी भरपूर येतात आणि मोठा भव्यदिव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम आमच्या इथं होतो. हे आमच्या एक छोट्याशा गावासाठी एक मोठी आनंदाची पर्वणी आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.